नमस्कार, मी गंगाधर बळीराम शिंदे, मार्कंडेय नागरी सहकारी बँकेचा सरव्यवस्थापक असून या वर्षात बँकेच्या आर्थिक परिस्थिती आधारे बँकेस आवेश पब्लिकेशन कोल्हापूर यांच्यातर्फे बँको ब्लू रिबन हा पुरस्कार जाहीर झाला आहे. हा पुरस्कार बँकेच्या 50 कोटी ठेवी असणाऱ्या ग्रुपमधून जाहीर झालेला आहे. या पुरस्काराचं वितरण लोणावळा येथे होणार आहे. बँकेच्या ठेवीदार यांच्या मदतीमुळे त्या ठेवी वाढ झालेली आहे, आर्थिक भांडवलमध्ये चांगली वाढ झालेली आहे. बँकेचे NPA सुद्धा शून्य आहे. आता आर्थिक परिस्थिती सुधारल्यामुळे हा पुरस्कार मिळाला आहे, त्याबद्दल आम्हाला सर्वांना आनंद आहे. या पुरस्काराचे खरं श्रेय बँकेचे अध्यक्ष मान्य श्री श्रीमनवार साहेब, उपाध्यक्ष श्री कोकुलवार साहेब, संस्थापक अध्यक्ष श्री भिंगेवार साहेब यांच्या मार्गदर्शनामुळे तसेच सर्व ठेवीदार, माझे सहकारी कर्मचारी यांच्या परिश्रमामुळे मिळालेला पुरस्कार आहे. त्याबद्दल मला खूपच अभिमान आहे आणि आनंद आहे. तसेच मी सर्व आमच्या बँकेच्या ग्राहकाचे अभिनंदन करतो. त्यांच्या ठेवी किती सुरक्षित आहेत यावरूनच निश्चित दिसते. या पुरस्कारामुळे सगळ्यात वातावरण आनंदाचं झालेलं आहे, तेवढं मी सांगतो आणि सगळ्यांना शुभेच्छा.
एकंदरीत आजघडीला किती प्रकारची आपल्याकडे ठेवी आहे आणि किती शाखाच्या माध्यमातून नांदेडमध्ये आपला विस्तार व्हावा आणि भविष्यामध्ये होईल असं तुम्हाला वाटतंय?
हा आपला चांगला प्रश्न आहे. खरोखरच आता ठेवीच्या आधारे आणि रिझर्व्ह बँकेने आपल्या प्रगतीच्या आधारे नवीन शाखा, जसं उमरी येथे शाखा नवीन उघडण्यास परवानगी दिलेली आहे. मला वाटते 20 मार्च ते 25 मार्चपर्यंत ही शाखा कार्यान्वित होईल आणि त्यामध्ये आणखी आपल्या ठेवीमध्ये आणि विकासामध्ये भर पडेल बँकेच्या आर्थिक परिस्थितीमध्ये. आज आपल्याकडे सेव्हिंग, करंट डिपॉझिट, RD आणि इतर सर्व धनलक्ष्मी योजना अशा प्रकारे बऱ्याच योजना आहेत जे की ठेवीदाराला आर्थिक म्हणजे मदत करतात. काही सिनियर सिटीजन असतील त्यांना मंथली इंटरेस्ट वगैरे देण्याचं काम होते आणि बऱ्याच व्यावसायिकांना कॅश क्रेडिट कर्ज, व्यापाऱ्यांना वगैरे सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचे बरेच कर्ज आहेत, त्यामध्ये आर्थिक म्हणजे पुरवठा त्यांना केला जातो.
मार्कंडेय बँकेच्या माध्यमातून आपण जे गुंतवणूकदार आहेत त्यांना एखादी योजना असेल किंवा त्या पद्धतीने त्यांना काय आपण आवाहन करावं?
त्यांच्यासाठी खास आपण आता सुरू केलेले आहे आणि हे मर्यादित योजना आहे 3 महिन्यासाठी. धनलक्ष्मी ठेव योजना आहे, त्यामध्ये 18 महिने, 24 महिने आणि 36 महिने यासाठी 7.75, 8 पॉईंट आणि 8.5% आणि ज्येष्ठ नागरिकांना 9% एवढा चांगला व्याजदर आपण देत आहोत. परंतु हा कंटिन्यू देता येणार नाही, काही स्कीम मर्यादित ठेवावी लागते आपल्याला. याचा उपयोग करून कर्जवाटप सुद्धा त्याप्रमाणेच करावं लागते बँकेची परिस्थिती आर्थिक चांगली ठेवण्यासाठी. म्हणून सगळ्यांना आवाहन करेल की मी 28 फेब्रुवारीपर्यंत ही स्कीम आहे, त्यामध्ये आपण गुंतवणूक करून चांगला फायदा घेऊ शकतो.